नमस्कार मित्रांनो, Pune Pariksha Paathshala कडून आज आपण पाहणार आहोत एकदम भन्नाट मेमरी ट्रिक Ramon Magsaysay पुरस्कार 2025 बद्दल. कथा: मनिलाची जादुई शाळा. 1957मध्ये फिलिपाईन्सच्या मनिला शहरात एक मोठा किल्ला होता. त्या किल्ल्यातून दरवर्षी आशियाचा नोबेल नावाचा दिवा पेटवला जायचा, ज्याला लोक Ramon Magsaysay पुरस्कार म्हणायचे.
2025च्या वर्षी
तो दिवा पेटवायला तीन खास पाहुणे आले. पहिली पाहुणी एज्युकेट गर्ल्स, भारत. तिच्या हातात चावी होती 2007मध्ये सुरू केलेल्या एनजीओची. तिने 20,000 गावांची दारे उघडली, 30 लाख मुलींना शाळेत परत नेले, जणू हजारो लहान दिवे पुन्हा पेटवले. 24 लाख मुलांना शिकवले, जणू प्रत्येकाला प्रकाशाचा किरण दिला. मनिलाने टाळ्या वाजवल्या. ही पहिली भारतीय एनजीओ आहे, हिला माझा दिवा मिळायला हवा. दुसरे पाहुणे रेव विल्लेनोवा, फिलिपाईन्स, हातात माळा घेऊन आले होते. त्यांनी हत्या झालेल्या निरपराधांच्या कुटुंबांना आधार दिला, मानवतेचा आवाज उठवला. तिसरी पाहुणी शाहिना अली, मालदीव. ती समुद्राच्या लाटा घेऊन आली. महिलांचे हक्क, मुलांचे संरक्षण, पर्यावरणाची काळजी या लाटांसारख्या तिच्या कामगिरीत होत्या. समारंभ 10 नोव्हेंबर 2025 रोजी मेट्रोपॉलिटन थिएटर, मनिलामध्ये दिवा पेटला. सभागृहात तीन नावे घुमली: एज्युकेट गर्ल्स, विल्लनोवा, अली. लोक म्हणाले, हा दिवा म्हणजेच आशियाचा नोबेल आणि या तीन विजेत्यांनी 2025 उजळून टाकले. लक्षात ठेवण्याजोगे कोड शब्द: दिवा पेटला, 1957 मनिला, 2025 तीन पाहुणे, girls, India, Villanova, Philippines, Ali, Maldives. Short memory trick, keyword code: Manila 1957, Safina 2060, Educate Girls, 20,000 गावं, 30 लाख मुली, 24 लाख शिक्षण, पहिली इंडियन एनजीओ, मॅगसेसे 2025.
परीक्षाभिमुख टीपा. पुरस्कार: Ramon Magsaysay पुरस्कार, आशियाचा नोबेल पुरस्कार म्हणून ओळख. स्थापना 1957, Philippines, Rockefeller Brothers Fund plus Philippines सरकार. ठिकाण मनिला, फिलिपाईन्स. उद्देश: आशियातील सार्वजनिक सेवा, नेतृत्व, समाजकार्य, शिक्षण, पत्रकारिता इत्यादी क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा गौरव.
2025
साठी महत्त्वाचे पुरस्कार. वर्ष चे विजेते एज्युकेट गर्ल्स या भारतीय संस्थेला 2325मध्ये पहिले भारतीय स्वयंसेवी संस्था म्हणून हा पुरस्कार मिळाला, जे एक ऐतिहासिक घडामोड आहे.
2025
फ्रार विलियानोवा हे एकेकाळी ड्रग्सच्या विरोधात अभयदान देणारे पुरोहित असून काळ्या युगात धैर्यपूर्ण सामाजिक कार्य केले, ज्यामुळे माहिती आणि संवेदनशीलतेतून न्यायाला चालना मिळाली. शाहिना अली हे स्वच्छता आणि समुद्री जीवनाच्या संरक्षणासाठी करण्यात येणाऱ्या पर्यावरण मोहिमेचे प्रेरणादायी नेतृत्व करत आहेत.
भारतीय संस्था Educate Girls Foundation to educate girls globally. स्थापना 2007, सेफिना हुसेन यांनी. मुख्य कार्यक्षेत्र ग्रामीण भारतातील मुलींचे शिक्षण. महत्त्वाची कामगिरी: 20,000 प्लस गावांमध्ये कार्य, 30 लाखांहून अधिक मुलींना शाळेत परत आणले, 24 लाखांहून अधिक मुलांचे शैक्षणिक पातळी सुधारली. Remedial learning. महत्त्व: ही संस्था पहिली भारतीय एनजीओ आहे जिने हा पुरस्कार जिंकला. पुरस्कार समारंभ 10 नोव्हेंबर 2025, मेट्रोपॉलिटन थिएटर, मनिला. संभाव्य प्रश्न. 1. Ramon Magsaysay पुरस्कार कोणत्या देशाशी संबंधित आहे? फिलिपाईन्स. 2. आशियाचा नोबेल पुरस्कार म्हणून कोणता पुरस्कार ओळखला जातो? Ramon Magsaysay पुरस्कार. 3. 2025 सालचा Ramon Magsaysay पुरस्कार भारतातील कोणत्या संस्थेला मिळाला? Educate Girls Foundation to educate girls globally. 4. Educate Girls संस्थेचा संस्थापक कोण आहेत? सेफिना हुसेन. 5. एज्युकेट गर्ल्स संस्थेची कार्यपद्धती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ग्रामीण भारतातील मुलींचे शिक्षण, शाळेत पुनर्नावानोंदणी, रेमिडियल लर्निंग. 6. Ramon Magsaysay पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी दिला जातो? समाजसेवा, शिक्षण, सार्वजनिक नेतृत्व, पत्रकारिता, शांतता, आंतरराष्ट्रीय सहकार्य इत्यादी.
हे सर्व माहिती आपण आरंभ इनिशिएटमध्ये घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. एवढं सोपं आहे मित्रांनो, 2025चे Ramon Magsaysay पुरस्कार विजेते लक्षात ठेवणं. जर तुम्हाला ही कथा आधारित स्मरण ट्रिक आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा तुम्हाला कोणता विजेता सर्वात सोप्या पद्धतीने लक्षात राहिला. आणि हो, आणखी असे स्टडी हॅक्स, Memory tricks आणि एक्झाम ट्रिक्स आम्ही दररोज घेऊन येणार आहोत, म्हणूनच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पण हे तर फक्त एक झलक आहे. अशा खूप साऱ्या भन्नाट ट्रिक्स, एक्झाम हॅक्स आणि स्मार्ट प्रिपरेशन टूल्स तुम्हाला आमच्या आरंभ प्रोग्राममध्ये मिळणार आहेत. आणि हो, हे सगळं पूर्णपणे फ्री आहे. फक्त आजच जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला यूट्यूब लिंक आणि टेलिग्राम लिंक दिली आहे. लगेच क्लिक करा आणि तुमच्या तयारीला एक नवा सुरुवात द्या.
स्पर्धा परीक्षा पास होण्यासाठी योग्य direction plus smart study is equal to success. आरंभ प्रोग्राममध्ये आम्ही दोन्ही देणार आहोत.